मंडळी, महाराष्ट्रात दसरा आला की फक्त रावण दहनच होत नाही, तर राजकारणातली ही मोठी लढाई पेटते. याला कारण म्हणजे विविध राजकीय दसरा मेळावे. त्यात काही परंपरेचे पाईक आहेत तर काही चढीवर ओढ म्हणून सुरू करण्यात आलेत. दसऱ्याचा मेळावा म्हणजे फक्त भाषणं नसतात, तर पुढच्या निवडणुकीसाठीचा मोर्चा फिक्स करण्याचं व्यासपीठ असतं. गेल्या काही वर्षात हा मेळावा अधिकच तापलाय, कारण शिवसेनेची फूट, शिंदे ठाकरे यांची लढाई, भाजपाचा डाव आणि आता ठाकरेंच्या घरातील दोन भाऊ उद्धव आणि राज यांचं समीकरण, या सगळ्या घडामोडींमुळे यंदाचा दसरा मेळावा महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळं वळण देऊ शकतो. ते वळण कसं असणार? सगळ्यांच्या मनातील प्रश्न म्हणजे राज ठाकरे शिवसेना ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्याला हजर राहणार का? मुख्य म्हणजे उद्धव ठाकरेंचा हा दसरा मेळावा महाविकास आघाडीतला शेवटचा दिवस ठरणार का? या सगळ्या प्रश्नांची आपण आज उकल करूयात या सविस्तर रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, मुंबईच्या शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरे दरवर्षी आपला दसरा मेळावा घेतात. हा फक्त कार्यक्रम नसतो, तर ठाकरेंच्या राजकीय अस्तित्वाचं प्रदर्शन असतं. गेल्या वर्षी शिंदे गटानं स्वतंत्र मेळावा घेतल्यापासून या व्यासपीठाचं वजन अधिक वाढलं. यंदा मात्र उद्धव सेनेनं टाकलेल्या टीझरमुळे चर्चेला अधिक जोर आलाय. टीझरमध्ये एकच ओळ होती, महाराष्ट्र हितासाठी होणार गर्जना ठाकरेंची. इथं कुठेही उद्धव ठाकरेंचा फोटो नाही, भाषणाचा एखादा सीन नाही, फक्त शब्द आहेत. आणि त्या शब्दांनी चर्चेचा भडका उडवला की ही गर्जना फक्त उद्धव ठाकरेंची आहे का, की आता ठाकरे बंधूंची एकत्रित गर्जना होणार आहे? कारण मागच्या दोन महिन्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांच्या सलग चार भेटी झाल्यात. जवळपास वीस वर्षांनी पुन्हा दोघे एकत्र बसले, एकमेकांच्या घरी गेले. मराठी भाषा, हिंदी सक्ती यासारख्या मुद्द्यांवर ते एकाच बाजूला उभे राहिले. इतकंच काय, उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला राज ठाकरे मातोश्रीवर गेले आणि गणपतीत उद्धव ठाकरे स्वतः राज ठाकरेंच्या शिवतीर्थावर पोहोचले. या भेटींनीच वातावरणात नवा रंग भरलाय. आता या पार्श्वभूमीवर जर राज ठाकरे दसरा मेळाव्यात आले तर हा केवळ प्रतिकात्मक क्षण राहणार नाही, तर तो होईल शिवसेना आणि मनसेच्या युतीचा अधिकृत शंखनाद. कारण महापालिका निवडणूक डोळ्यासमोर आहे. मुंबईसारख्या शहरात ठाकरे बंधू एकत्र आले तर भाजप शिंदे गटासाठी ही मोठी अडचण ठरू शकते. मुंबई महापालिका म्हणजे पैशांचा आणि प्रतिष्ठेचा प्रचंड गड. हा गड गमावल्यामुळे उद्धव ठाकरे आणि शिवसेनेची ताकद हादरली होती. यामुळे उद्धव ठाकरे यंदा कोणत्याही परिस्थितीत हा गड पुन्हा जिंकण्याचा निर्धार करून आहेत. दुसरीकडे eknathshinde स्पष्ट सांगतात की मुंबईवर भगवा आमचाच फडकणार, तर भाजपाचे DevendraFadnavis सातत्याने म्हणतात की महापौर आमचाच होणार. त्याला उत्तर म्हणून उद्धव ठाकरेचे खासदार संजय राऊत म्हणतात की महापौर मराठीच होणार आणि तो शिवसेनेचाच होणार. पण इथंच मनसेचे संदीप देशपांडे मध्येच पडतात आणि म्हणतात महापौर मराठीच होईल, पण तो मनसेचाच असणार. म्हणजे मुंबई महापालिकेवरून सुरू झालेली रस्सीखेच आता चांगलीच रंगली आहे. या संघर्षात सगळ्यात मोठं अस्त्र ठरणार आहे ते म्हणजे ठाकरे बंधूंचं समीकरण. राज ठाकरे सुरुवातीला शिवसेनेतून वेगळे झाले आणि मनसेची स्थापना केली. एकेकाळी त्यांच्याकडे तेरा आमदार होते. नाशिक महापालिकेत सत्ता होती, पण हळूहळू त्यांचा प्रभाव कमी झाला. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे दोन हजार एकोणवीस मध्ये मुख्यमंत्री पदावर पोहोचले, पण दोन हजार बावीस मध्ये शिंदेच्या बंडामुळे सत्ता हातातून गेली. या सगळ्या वळणांमध्ये दोघांनीही एकमेकांवर कठोर शब्द सोडले, एकमेकांची खिल्ली उडवली. त्यामुळे आज जर ते एकत्र आले तर ते केवळ राजकीयच नाही तर भावनिक धक्काही असणार आहे. कारण कार्यकर्त्यांच्या मनात अजूनही ठाकरे कुटुंब एक ही भावना घट्ट आहे. म्हणूनच यंदाचा दसरा Melava फक्त उद्धव ठाकरेंचा कार्यक्रम राहणार की उद्धव राज यांचा संयुक्त मेळावा होणार याचीच उत्सुकता आहे. जर राज ठाकरेंचा प्रवेश झाला तर युती निश्चित समजली जाईल आणि महापालिकेतल्या स्पर्धेला नवं वळण मिळेल. कारण एकीकडे उद्धव ठाकरे मनसेसोबत युती करण्यास आग्रही आहेत, मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीतून ते बाहेर पडणार का हा सुद्धा यक्ष प्रश्न समोर आहे. कारण राज ठाकरेंची महाविकास आघाडीसोबतची भूमिका न जुळणारी आहे आणि समजा ते महाविकास आघाडीत सामील झाले तरी जागेचा प्रश्न सुटणार का हा विषय एक वेगळाच आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे मनसेसाठी महाविकास आघाडीची साथ सोडणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या दरम्यान अजित पवारांनी केलेलं एक विधान चर्चेत आलंय. दसरा मेळाव्याबाबत सदसद विवेक बुद्धी वापरून निर्णय घ्यावा. राज्यात पूरग्रस्तांचे हाल सुरू असताना मेळाव्याचा खर्च करावा का हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यांनी यावेळी एकाच दगडात तीन चार निशाणे साधल्याचं दिसून येतं. कारण उद्धव ठाकरे, eknathshinde, पंकजा मुंडे आणि jarange पाटील या सगळ्यांचे मेळावे दसऱ्याच्या दिवशी होणार आहेत. त्यामुळे कुणा एकाला बोल लावून कसं चालेल? पण खरं सांगायचं तर महाराष्ट्राच्या राजकारणात दसरा Melava हा नंबर वन शो असतो, त्यामुळे तो होणारच आणि त्यातूनच पुढचं चित्र स्पष्ट होणार हे ठरलेलं आहे. एकंदरीतच दसरा Melava हा महाराष्ट्राच्या राजकारणातला बॅरोमीटर आहे. कोण कुठे उभं आहे, कोणाची ताकद किती आहे, कुठल्या युतीची शक्यता आहे याची झलक याच मंचावर दिसते. यंदा मात्र उत्सुकता दुप्पट आहे, कारण प्रश्न फक्त एवढाच आहे की गर्जना ठाकरेंची होणार की ठाकरेंची एकत्रित. मुंबई महापालिकेच्या रणांगणात कुणाचा झेंडा फडकणार याचा पहिला इशारा याच दसरा मेळाव्यात मिळेल. म्हणूनच डोळे लागले आहेत शिवतीर्थाकडे आणि खरी लढाई सुरू होणार ती याच गर्जनेपासून. तुम्हाला या दसरा मेळाव्याबद्दल काय वाटतं कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.